Marathi hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
वडिलांचं जीवन म्हणजे साक्षात तुकोबरायसारखं जीवन. बरं झालं शेती गेली, शंभर एकर जमीन गेली, काही राहिलं नव्हतं. हा, एकोणीसशे नव्याण्णव साली रामभाऊ महाराज गायकवाड, तुम्ही कधी नाव ऐकलं असेल, त्यांची भेट आळंदीला झाली. वडिलांची संस्था एकोणीसशे बासष्ट साली भीमसिंह महाराज अगोदर सुटले आणि त्याच्यानंतर माझे वडील सुटले. घरी सगळं गेलं, घर जळालं होतं आमचं. पण हा ज्वलंत परमार्थ वडिलाच्या जीवनातून माझ्या जीवनात उतरला. रामभाऊ महाराजांनी सांगितलं, महाराज घाबरू नका, घर गेलं तुमचं, शेती गेली, तुमचे लेकरं उघड्यावर पडले, घाबरू नका, या भारतामध्ये एक देव राहतो, त्या देवाकडे मी तुम्हाला घेऊन चालतो. तुमचं जर चांगलं झालं तर मला तुम्ही लक्षात ठेवा, कारण जो देव मी पाहणार आहे, जो देव मी तुम्हाला दाखवणार आहे, तो म्हणण्यासाठी देव जरी असेल पण वावरण्यासाठी देवासारखा माणूस आहे. आणि एकोणीसशे नव्याण्णव साली माझे वडील आणि रामभाऊ महाराज लाईव्ह या ठिकाणी चालू आहे, मी युट्यूबला सांगत असते, मुंबईला माननीय लोकनेते मुंडे साहेबांकडे ते गेले होते. गेल्याच्या नंतर गेटवरून ती चिठ्ठी देण्यात आली. मला एवढं सविस्तर आठवत नाही, वडील नेहमी सांगायचे, आता माझे वडील राहिले नाही. चिठ्ठी देण्यात आली. माझं मामाकडचं आडनाव मुंडे होतं, म्हणून आईने त्या चिठ्ठीवरती तिचं नाव दिलं. स्वाभिमान आहे स्वतःला आणि असला पाहिजे. नाव दिल्याबरोबर एक महिनाभर आमची राहण्याची तिथं व्यवस्था केली. मी तर फार लहान होते आणि त्यावेळेस मुंडे साहेबाने आम्हाला राहण्यासाठी घर स्वतः फोन लावून कलेक्टरला, ते घर आजही आमच्या गावामध्ये कोणी राहत नाही तिथं, पण तिथं मुंडे साहेबांचं नाव लिहिलेलं आहे, ते नाव तसंच आहे बरं का. आजही ते घर मुंडे साहेबांनी दिलेलं आणि दहा एकर भूखंड आम्हाला दिला होता. त्याच्यावर वडील कसे तरी तरले आणि ते तरले, म्हणून या कीर्तनामध्ये मी मुंडे साहेबांमुळेच उभी आहे बरं का. त्या लोकनेत्याची कृपा आहे. लोक म्हणतात तुम्हाला वेगळं काढून दिलं मुलांनी, तुमचा मुलगा मूर्ख आहे. मायबाप म्हणतात नाही नाही तो चांगलाच आहे, आम्हीच वेगळं निघालो. असे सांगणारे जगातलं सगळ्यात मोठं न्यायालय जर कोणतं असेल तर ते आईचं आहे, ते बापाचं आहे. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला, ठेस लागे जरी पायाला, पाणी येते आईच्या डोळ्याला, ठेस लागे जरी पायाला पाणी येते बापाच्या डोळ्याला, जन्म दिला आईने मला उपकार हा मोठा झाला हो. माऊली ज्ञानोबराय ज्ञानेश्वरीमध्ये खूप गोड वर्णन करतात. काही लोक म्हणतात आई वडिलाचं गुणगान कीर्तनात गाऊ नये. अरे ज्याच्यामुळे आपण आहे त्याचं गुणगान का गाऊ नये? सकळ तीर्थाची धुरे जे का माता पितरे तया सेवेसी किर शरीरे लोन कीजे. ऐका, माय बाप केवळ कासी तेने नवजावे तीर्थासी. ज्याचं आई वडील तीर्थक्षेत्र आहे, ज्याचे आई वडील काशी विश्वनाथ आहे, तिथं जाऊन पुण्य करण्याची गरज नाही, इथं परमार्थ करा. काही काही गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. पहा, महाराष्ट्रभर कार्यक्रमाला फिरत असताना प्रत्येक कुटुंबातली परिस्थिती आम्ही जाणतो. दोन वर्षापूर्वी घडलेली एक घटना आहे. मी गोष्ट काल्पनिक सांगत नाही, घडलेली घटना तुम्हाला सांगून जाईल. आळंदीमध्ये एक रिक्षा आली. ती रिक्षा मांजरी गावची होती. हडपसर येथे मांजरी गाव आहे. ती रिक्षा आळंदीमध्ये घाटावरती येऊन थांबली. थांबल्याच्या नंतर त्या रिक्षामधून दोन तरुण उतरले. उतरल्याबरोबर एका तरुणाने काय केलं, त्या रिक्षातल्या दोन तीन बॅगा होत्या, पिशव्या होत्या, त्या घेतल्या आणि घाटावरती फेकल्या. फेकल्याच्या नंतर आतमध्ये पाहिलं तर एक आई होती, वृद्ध आई, आणि नंतर बाप पाहिला. आईकडे पाहिलं तर आईला दिसत नव्हतं, बापाकडे पाहिलं तर बापाला चालता येत नव्हतं. असे वृद्ध मायबाप त्या रिक्षामध्ये बसलेले होते. दोन तीन तरुणाने हा प्रकार पाहिला आणि त्या रिक्षातून उतरलेल्या तरुणाला विचारलं, का हो हा काय प्रकार आहे? तुम्ही घाटावरती रिक्षा थांबवली, पिशव्या खाली फेकतायत, काय प्रकार आहे? आणि हे वृद्ध कोण आहेत, हे म्हातारे कोण आहेत, दोन्ही आजी आणि आजोबा रिक्षामध्ये बसलेले कोण आहेत, तुम्ही कोण आहेत? त्या दोन तीन तरुणाने हा प्रश्न त्या उतरलेल्या रिक्षातून उतरलेल्या तरुणाला केला. एक तरुण मोठ्या आवाजात बोलून गेला, तुम्हाला काय करायचंय? आणि ऐका, हे बसलेले आहेत ना म्हातारे, हे माझे आई वडील आहेत. काळजाचा ठोका चुकवणारी गोष्ट आहे. हे माझे आई वडील आहेत म्हणून त्यांना इथं सोडतोय, हे पिशव्या त्यांच्या करताच आहेत. त्या तरुणाने विचारलं, तुमचे आई वडील आहेत, तुम्ही घाटावरती सोडताय त्यांना, कशासाठी, का सोडताय, काय झालं, काय भांडण झालं का? भांडण वगैरे काही झालं नाही, पण हे घरात खूप त्रास देतात, हे घरात खूप त्रास देतात म्हणून त्यांना आळंदीला सोडायला आणलं. मला असं तुम्हाला सांगायचंय, असं म्हणतात, मी वयाने खूप लहान आहे, पण लहानपणी मी माझ्या वडिलांच्या आईच्या तोंडून ऐकलं होतं की आईच्या पोटी साप जरी जन्माला आला तर आई तितकंच प्रेम करते. दोन मुलं जन्माला आले, एक कलेक्टर झाला आणि दुसरा वेडा झाला, तरी वेड्यावर जास्त प्रेम करते. ही आई असते ना, ही आई असते ना. पण ते मायबाप घाटावरती सोडल्या सोडायला आलेल्या मुलांना त्या ठिकाणी तिथल्या तरुणांनी ताब्यात घेतला आणि ती रिक्षा पोलीस स्टेशनला नेली.
आणि तिथं गेल्याच्या नंतर तिथली भाषा कशी आहे तुम्हाला जास्त माहिती आहे. तिथली भाषा कळत नाही का यांना? मूर्ख आहेत का, नालायक आहेत का? नालायक ही काही शिवी नाही बरं का, शब्दकोशातला एक शब्द आहे, लायक नसलेला नसलेला नालायक. काय नालायक आहेत? एक तर पोलीस बोलून गेला, अरे याला जर कळत नसेल, यांना कळत नसेल तर घ्या आतमध्ये, जेलामध्ये टाका, तुरुंगामध्ये टाका. तीन महिने आतमध्ये ठेवल्याच्या नंतर याला कळेल की मायबाप काय असतात. हा सगळा कल्लोळ त्या ठिकाणी चालू होता. पोलीस लोक बोलत होते, गाववाले काही बोलत होते. एवढ्या घटमटीमध्ये, एवढ्या गोंधळामध्ये ज्या आईला दिसत नाही ती आई चाचरत चाचरत खाली उतरली. अरे ज्या बापाला चालता येत नाही, काठी घेऊन खाली बसला आणि सरकत सरकत पोलीस स्टेशन पर्यंत दोन चार पावलं चालत आला. आणि तिथं येऊन ते मायबाप म्हणायला लागले, अहो तुम्ही काय बोलताय, मुलांनी घाटावर सोडण्यासाठी आम्हाला आणलंय, माझे मुलं मूर्ख आहेत, नालायक आहेत. नाही नाही तसं काही नाही, आम्हालाच घरी करमत नव्हतं, आम्ही म्हटलं चला आम्हाला देवाच्या ठिकाणी सोडा. हे मायबाप आहे, मायबाप आहे महाराज. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. हे माय असते महाराज. जशी मांजर आपल्या पिलाला बारा दिवस या घरातून त्या घरात ने नेते, हाताने उचलत नाही, दातामध्ये धरते. पाहणाऱ्याला असं वाटतं तिचे दात लागतील ना त्याला, पिलाला दात लागतील, पण नाही, लागू देत नाही महाराज. आई म्हणत असते, अरे उन्हात काय खेळतोस, सावलीत मर मर म्हणत असते, पण प्रेम करत असते जगण्याकरता. किती जरी तू करशील मजला मार झोड, आई गाई तुझी माया पेड्याहुनी गोड. किती टाकसी तू आम्हा अंगावरी हात, कुठे लागती पिलांना मांजरीची दात. किती टाकसी तू आम्हा अंगावरी हात, कुठे लागती पिलांना मांजरीची दात. किती जरी तू जपशील, किती जरी तू जपशील तळ हातावरचा फोड. कष्टाचे फोड आलेले असतात. आई गाई तुझी माया पिढ्याहुनी गोड. असे मायबाप असतात महाराज. एकदा गेले ना तर दिसत नाही ते, असल्यावर मात्र कळत नाही, नसल्यावर मात्र मिळत नाही. ते अस्तित्व आपल्या जीवनामध्ये असतं तोपर्यंत त्याला जोपासा, त्याला सांभाळा. हा, म्हातारपणी नाही उचलत, नाही पेलवत त्यांना, पण लहानपणी तुम्हाला कडेवरती घेऊन गावभर फिरणारा बाप कधीतरी तुमच्या डोळ्यासमोर ठेवा. या कीर्तनाच्या माध्यमातून मला हेही सांगायचंय, आज या ठिकाणी जर मी उभी असेल तर ही माझ्या आईवडिलांची कृपा आहे. तुम्ही मला युट्यूबला ऐकताय, कीर्तनामध्ये मी सांगत असते आणि माझं जीवनही तसं आहे. परमार्थामध्ये आमची ही पाचवी पिढी आहे.
वडिलांचं जीवन म्हणजे साक्षात तुकोबरायसारखं जीवन. बरं झालं शेती गेली, शंभर एकर जमीन गेली, काही राहिलं नव्हतं. हा, एकोणीसशे नव्याण्णव साली रामभाऊ महाराज गायकवाड, तुम्ही कधी नाव ऐकलं असेल, त्यांची भेट आळंदीला झाली. वडिलांची संस्था एकोणीसशे बासष्ट साली भीमसिंह महाराज अगोदर सुटले आणि त्याच्यानंतर माझे वडील सुटले. घरी सगळं गेलं, घर जळालं होतं आमचं. पण हा ज्वलंत परमार्थ वडिलाच्या जीवनातून माझ्या जीवनात उतरला. रामभाऊ महाराजांनी सांगितलं, महाराज घाबरू नका, घर गेलं तुमचं, शेती गेली, तुमचे लेकरं उघड्यावर पडले, घाबरू नका, या भारतामध्ये एक देव राहतो, त्या देवाकडे मी तुम्हाला घेऊन चालतो. तुमचं जर चांगलं झालं तर मला तुम्ही लक्षात ठेवा, कारण जो देव मी पाहणार आहे, जो देव मी तुम्हाला दाखवणार आहे, तो म्हणण्यासाठी देव जरी असेल पण वावरण्यासाठी देवासारखा माणूस आहे. आणि एकोणीसशे नव्याण्णव साली माझे वडील आणि रामभाऊ महाराज लाईव्ह या ठिकाणी चालू आहे, मी युट्यूबला सांगत असते, मुंबईला माननीय लोकनेते मुंडे साहेबांकडे ते गेले होते. गेल्याच्या नंतर गेटवरून ती चिठ्ठी देण्यात आली. मला एवढं सविस्तर आठवत नाही, वडील नेहमी सांगायचे, आता माझे वडील राहिले नाही. चिठ्ठी देण्यात आली. माझं मामाकडचं आडनाव मुंडे होतं, म्हणून आईने त्या चिठ्ठीवरती तिचं नाव दिलं. स्वाभिमान आहे स्वतःला आणि असला पाहिजे. नाव दिल्याबरोबर एक महिनाभर आमची राहण्याची तिथं व्यवस्था केली. मी तर फार लहान होते आणि त्यावेळेस मुंडे साहेबाने आम्हाला राहण्यासाठी घर स्वतः फोन लावून कलेक्टरला, ते घर आजही आमच्या गावामध्ये कोणी राहत नाही तिथं, पण तिथं मुंडे साहेबांचं नाव लिहिलेलं आहे, ते नाव तसंच आहे बरं का. आजही ते घर मुंडे साहेबांनी दिलेलं आणि दहा एकर भूखंड आम्हाला दिला होता. त्याच्यावर वडील कसे तरी तरले आणि ते तरले म्हणून या कीर्तनामध्ये मी मुंडे साहेबांमुळेच उभी आहे बरं का. त्या लोकनेत्याची कृपा आहे. म्हणून काही माणसं स्वतः करता जीवन जग जगतात, आपण पाहतो काही माणसं लोकहिताकरता जगतात. माननीय मुंडे साहेब लोकहिताकरता जगले. वेळ कमी आहे त्यामुळं विस्तारपूर्वक मला बोलता येणार नाही. लोकहिताकरता जगून पहा तुम्ही. जन जनतेच्या हृदय सिंहासनावर अधिराज्य गाणं गाजवणारा राजा आज आपल्या डोळ्यासमोर जरी नसेल पण आपल्या मनामध्ये कायम आहे महाराज, विसरू शकत नाही आपण. तो काळा दिवस तीन जून रोजी ही बातमी आली. तुम्हाला आठवतंय, आपल्या डोळ्यासमोर ती बातमी टीव्हीला आल्याबरोबर माणसं जसे टचू म्हणल्यावर स्तब्ध होतात, जागीच थांबतात, तसं सगळं भारत ठप्प झाला होता. नेते नाहीत का, नेते नाहीत का? अलीकडच्या नेत्याविषयी मला बोलायचं नाही, एक शेर सांगून जाईल मी तुम्हाला. गैया कटे मदिरा बढ़े, अलीकडचे नेते, गैया कटे मदिरा बढ़े, सीनों में नोटों का जोर है, व्यभिचार भी चल रहा है यहाँ, घर घर में घुसखोरी है. गुंडा ही मर्द कहलाएगा, गुंडा ही मर्द कहलाएगा, साधु संतों को गालियां, वारे वाह राज करने वाले, तूने तो रावण को भी शर्मा दिया.
त्याच्यापेक्षाही तुमची श्रीमंती मोठी असं तुम्हाला वाटते. असेही काही नेते आपण पाहिलेत आणि असेही नेते पाहिलेत की आपले जे मायबाप झालेत. माझा पोवाडा जो तुम्ही यूट्यूबला ऐकताय, पहिल्यांदा ज्यावेळेस मी तो पोवाडा लिहित बसले होते घरामध्ये, आई सांगत होती, मी लिहित होते, लिहित असताना तो पवाडा लिहित असताना त्या पानावरती अश्रूने भिजलं होतं महाराज. आजही मला तो पवाडा पूर्ण करत असताना माझं हृदय भरून येतं. आणि पहिलं चरण मी गायलं तर तो पवाडा मी गाऊ शकले नाही धाडसाने. आता तुम्ही सर्वांनी आधार दिलाय, हा हे धाडस माझ्यामध्ये आलंय. आणि तसं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की ताई तो पवाडा गात जा, आणि मी गातच असते बरं का, कशाचाही विचार न करता. जे लोकहिता करतात जगतात ते खरंच संत असतात, ते खरंच देव असतात. म्हणून मुंडे साहेबांचं एक पवाड्याचं चरण मी गाऊन जाईल. हम्म. माझ्या मुंडे साहेबाचं, माझ्या मुंडे साहेबाचं नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात. होती गरिबीची जाण, देवासारखा होता मान. होती गरिबीची जाण, देवासारखा होता मान. अशी संघर्षाची कथा त्यांचं जीवन, अशी संघर्षाची कथा, नाव गाजल जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात. होता गरीबाचा नेता, दिन दुबळ्याचा दाता. कधी फायदी नाही, ही झोपडी आहे, या बंगला आहे, गरीबाच्या घरामध्ये आपलंसं करून घेणारे नेते. होती गरीबीची जाण, देवासारखा होता मान. होता गरीबाचा नेता, दिन दुबळ्याचा दाता. अशी संघर्षाची कथा, हो अशी संघर्षाची कथा, नाव गाजल जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात. माझ्या मुंडे साहेबाचं, माझ्या मुंडे साहेबाचं नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात.
कधीतरी जगा. आजही मी सांगेल, प्रत्येकाच्या काळजावरती प्रत्येकाच्या काळजावरती ठेवून गेला तुम्ही पाऊल खुणा, प्रत्येकाच्या काळजावरती ठेवून गेला तुम्ही पाऊल खुणा. सांगा ना मुंडे साहेब, सांगा ना, तुम्ही येणार का पुन्हा, तुम्ही येणार का पुन्हा? पावला पावली आठवण होते महाराज. मला वाटते आळंदीला साहेब आले होते, मला वाटतं एकोणतीस अठ्ठावीस काहीतरी तारीख होती, दोन हजार चौदा बरोबर. साहेब आळंदीला आले होते ज्ञानेश्वरी मंदिरामध्ये, गोविंद महाराज केंद्रे यांच्या मंदिरामध्ये. आणि त्यावेळेस ओवाळण्याचा मान माझ्याकडे होता बरं का महाराज. माझा मुलगा सात महिन्याचा माझ्या पोटामध्ये होता. एवढ्या गर्दीमध्ये साहेबांना चक्कर आली होती, तिथं ऊन फार होतं. मी असं ताट घेऊन उभी होते. इतक्या गर्दीमध्ये ताट ते पाहिल्याच्या नंतर गर्दी सावरली आणि माझ्याजवळ जेव्हा आले ना, मला साहेबामध्ये साक्षात भगवंताचं दर्शन झालं. पहा, असे काही माणसं असतात, भेटल्याच्या नंतर त्यांनी राम म्हणायचं ना आपण राम राम म्हणायचं. त्यांच्यामधला राम आणि आपल्यामधला राम एकत्र होऊन भगवंत होत असतो. पण काही काही माणसं असे उपद्रव वाढवणारे माणसं आहेत. म्हणतात मांजर आडवी गेली की काम होत नाही, पण ऐका मांजरीने काहीच होत नाही. माणसं आडवे गेले तर चांगले चांगले कामं होत नाहीत पहा. <laughs> म्हणून असं माणसाचं जीवन असावं, लोकहिताकरता असावं. संत भगवान बाबांचं जीवन इतकं संघर्षमय जीवन. संतांच्या जीवनामध्ये संघर्ष आहेच, तरी तुकोबाराय ज्ञानोबाराय म्हणतात ज्ञानेश्वरीमध्ये, चला जे खळाची व्यंकटी सांडो, हा जे खळाची व्यंकटी, जसं कपड्यातून मळ बाजूला काढतो तसे हे लेकरं माझेच आहेत, त्यांच्यातला मळ खळ बाजूला काढ, हे चांगलेच आहेत. तसं संत भगवान बाबा एवढा मोठा अधिकार होता, ज्या लोकांनी त्रास दिला, एक शाप दिला असता तर वाटोळं झालं असतं, नाही देता सुद्धा झालंच महाराज वाटोळं. हा, म्हणून एवढा मोठा संत भगवान बाबांचा अधिकार होता. दुसऱ्याची भूक भागवण्याकरता दगड उचलावा आणि त्याच्या खालून भाकरी काढावी आणि एखाद्याची भूक भागवावी. मला सांगायचंय, दगडा खालून भाकरी काढणं तुम्ही म्हणसाल चमत्कार दाखवण्याकरता संत करतात, हा चमत्कार नाहीये. हा, चालविली जड भिंती माऊली ज्ञानोबरायनी, पण कशा करता? हरली चांगयाची भ्रांती हरवण्याकरता चालविली जड भिंती. रेड्यामुखी वेद बोलविला, पण कशा करता? गर्व हरवण्याकरता दुसऱ्याचा. पण तुमचा गर्व घालवण्याकरता संत तळमळ करत असतात. म्हणून संत समागमी धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. म्हणून त्या संतांचं एकदा आपण भजन करूया. ज्ञानेश्वरा माऊली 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 ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानेश्वरा माऊली माऊली. आणि शेवटच्या चरणामध्ये महाराज
तुका म्हणे लोकीच्या व्यवहारी सावधान.
पावसामध्ये मी पाहिलं की दराडे भाऊ त्या ठिकाणी पावसामध्ये उभे होते. एवढी धावपळ. माऊलीचरणी प्रार्थना करेल त्यांना उदंड आयुष्य, चांगलं आरोग्य देवो, त्यांच्या हातून असं सत्कार्य घडो. या ठिकाणी सर्व गायनाचार्य, छान आवाज आहे बरं का तुमचा. हा, काही काही माणसाचा आवाज वर जात नाही, फक्त हातच वर जातो. असं वर करतात आणि खाली म्हणतात, पण तुमचा हा उंच आवाज जातो. विनेकरी बाबा आहेत, सगळ्यांना धन्यवाद देते. जाता जाता एक शेवटचा संदेश तुमच्या डायरीमध्ये नोट करून ठेवा. हम्म, भला किसी का कर ना सको तो बुरा किसी का मत करना. भला किसी का कर ना सको तो बुरा किसी का मत करना. पुष्प नहीं बन सकते तो तुम काटे बनकर मत रहना, काटे बनकर मत रहना. झालेली सेवा माऊलींच्या चरणी, जगद्गुरु तुकोबारायांच्या चरणी, संत भगवान बाबांच्या चरणी, मला ज्या आईवडिलांनी जन्म दिलाय माझ्या आईवडिलांच्या चरणी सेवा अर्पण करते. सेवेला पूर्ण विराम.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
Marathi hotspot. ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.